हुतात्मा नाग्या कातकरी यांच्या स्मरणार्थ आज 25 सप्टेंबर रोजी जो कार्यक्रम धरला गेला तो प्रकल्पांतर्गत धरला गेला आणि अप्रतिम कार्यक्रम झाला. जिल्ह्यामध्ये कुठंच असा कार्यक्रम आजपर्यंत झाला नाही आणि प्रकल्प अधिकारी आपले प्रदीप साहेब देसाई साहेबांनी इतकं अतिशय सुंदर नियोजन केलं. सगळ्या पद्धतीने, कुठं धांगडधिंगा नाही, कुठं काहीच नाही कार्यक्रमामध्ये आणि खूप छान असा कार्यक्रम राबवण्यात आला कातकरी समाजाचा. आणि मी प्रकल्प अधिकारी साहेबांना कातकरी बांधवांकडून एकच म्हणणं सांगू इच्छितो की साहेब, तुम्ही कातकरी बांधवांकडे जास्त आणि जास्त लक्ष द्या आणि इथून पुढेही असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्याचं कार्य करा, अशी मी कातकरी बांधवांकडून एक हे करतो.
आपण प्रकल्प अधिकारी कार्यालयात जातात का नेहमी?
हो, नेहमी जातोय.
तर देसाई साहेबांची तुम्हाला वागणूक कशी असते तिथं?
देसाई साहेबांची वागणूक एकदम शिस्तबद्ध आणि एकदम व्यवस्थित वागणूक आहे त्यांची. फक्त काही जे कार्यकर्ते किंवा कोणी दुसरे संघटनेचे कोणी काय असं काही पण त्यांचं ते आरोप करतात त्यांच्यावर, त्याच्याबद्दल जरा कातकरी समाजांचं जे कार्य आहे ते करायचं थांबतंय मध्ये, म्हणजे त्यांना कार्य करायची इच्छा होत नाही. असं वारंवार आरोप केल्यावर साहेब कार्य कसे काय करतील? म्हणून मी सगळ्यांना एक म्हणू इच्छितो की असे वारंवार आरोप करू नका साहेबांवर, कारण साहेब हे सक्षम अधिकारी आहेत, चार जिल्ह्यांचे अधिकारी आहेत, त्यांना त्यांचं काम आदिवासींविषयी करू द्या, एवढंच मी माझं बोलतोय.